नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा परत स्वागत आहे. तर आज नैवेद्य वगैरे तुमच्याबरोबर तर तो व्हिडिओ शेअर केला मी आणि आजच आम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी चाललो आहे. तर लग्न आहे गावाकडं. तर चला आज दुपारून आम्ही आता निघतोय. तर काय काय शूट होतं ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मम्मी खर्ची देते का मला?
तूच दे मला.
मम्मी चालली चालली.
चल, यायचंय का तुला? चल की.
मी गेलो गेम कोण खेळेल?
टाकी तो कुठं ते बसल का? ते वर का म्हणून ठेवलं का? ठेवायचं आहे का?
हा, चला.
त्यांनी माझं
अरे मी गणपती गेलोय.
Bye bye bye.
Bye bye. हो. वर ये ना पायरीवर इकडं. Bye bye.
चला तर आम्ही आता निघालो. तर सर्व आवरून घेतलं आणि आज पाणी वगैरे काही येणार नव्हतं. तर चला मस्तपैकी गावाला आता इथून तिथून एन्जॉय करीत जाणार आहे आणि काय काय शूट होतं ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आता निघालो आम्ही रस्त्याने. थोडंफार काही शूट होईल ते सुद्धा शेअर करणार आहे. तर अर्ध्या रस्त्यात गेल्यानंतर इथं वडापाव खूप फेमस आहे. तर आमच्या गावाकडं जाताना तर मस्तपैकी इथं वडापाव आम्ही आता घेणार आहे. इथं गाडी साईडला उभी केली आणि गाडीत बसूनच खाणार आहे, जेणेकरून आमच्यासोबत लहान बाळ आहे, त्याच्यामुळे आम्ही इथं खाली काही उतरणार नाही आहे. तर चला इथं साडे सहा किंवा सात असे वाजलेले होते, दिवाबत्ती लागलेली होती, त्याच्यामुळे आम्ही काही खाली उतरलो नाही. इथंच गाडीत चार वडापाव आणले मस्तपैकी आणि खूप छान लागतं हे वडापाव.
तर चला मस्तपैकी इथं मिरची आणि वडापाव वडापाव खूप सुंदर लागतो इथला आणि आम्ही प्रत्येक वेळेस आलो का इथं वडापाव जरूर खातोच. आणि बघू शकते आता तर इथं वडापाव खा आम्ही घरीसुद्धा जेवण करायला जाणार आहे, पण भूक लागली म्हणून एक एक वडापाव म्हणून इथं क खाणार आहे. तर सगळेजण या वडापाव खायला खूप टेस्टी आहे, खूप सुंदर आहे. तर चला आम्हीसुद्धा वडापाव खातो, तुम्हीसुद्धा खायला या. तर चला वडापाव वगैरे खाले आणि अर्ध्या रस्त्यातून प्रवास केला. अंधार पडला होता, मी बाकीचं काही शूट केलं नाही. डायरेक्ट आम्ही घरी आलो, साडेआठ वाजले. तर बॅगे वगैरे उतरून घेतल्या आणि वडील आमच्या घरी होते.
आणि चप्पल तू काय घरात आणली का बाहेर ठेव.
आई आमची जागरण गोंधळाला इथं पाहुण्यांच्या इथं शेजारी गेलेली होती दुसऱ्या वाडीमध्ये. तर चला आम्हाला स्वयंपाकसुद्धा करायचा होता. तर इथं लगेच मटकी वगैरे शिजवून घेतली, मसाला वाटून घेतला आणि कारल्याची सुद्धा भाजी करायची आम्हाला मस्तपैकी आता सुकी.
आणि हे कशात टाकायचं? कारल्याला यालाच टाकावं. याला टाकायचे नको त्याला टाकावं मला वाटतं याला ते कारल्याला नुसतं हे करू शेंगदाणे थोडीशी टाकू.
तर आम्ही एकच वाटणामध्ये दोन भाज्या बनवणार आहे, तर जेणेकरून इथं मसाले कार कारल्याला सुद्धा ह्योच मसाला वापरणार आहे आणि मटकीला सुद्धा ह्योच मसाला वापरणार आहे.
याच्यात परतून घेतलं बरं.
तर चला बाकीचं साहित्य टाकून झालं, जिरे मोहरी, आपण आता कांदासुद्धा टाकून घेऊ आणि मस्तपैकी परतून घेणार आहे.
सगळ्या दणका मिक्स. आज सगळं मिक्सच आणून द्यायचं. म्हटलं काय नाही काही मिक्स. मसाला कशात टाकला?
तर बाळसुद्धा खेळत होतं, त्याच्यामुळं आम्ही पटपट पटपट स्वयंपाक करून घेतला. साडेआठ वाजले होते, तर तिथून पुढं आम्ही दहा वाजता जेवण केले. तर अशा पद्धतीने आता कांदा आणि टोमॅटो टाकून मस्तपैकी परतून घ्यायचं.
ते मागं रिवर्स रिवर्स चालतंय.
आणि सगळे मिक्स मिक्स भाजी होती तरी खूप सुंदर झालेली होती. तर चला आता मस्तपैकी परतून घेतलं का जेणेकरून जे मसाले मसालेसुद्धा घालून घ्यायचे.
खाली बसल कुठतरी याच्यात जाऊ.
कांदा टोमॅटो मस्त परतला तर जेणेकरून आपण इथं कांदा लसूण, हळद पावडर, जिरा पावडर, धना पावडर तर अशा पद्धतीने घेतलं, ते सुद्धा घालून घेतलं. आणि इथं वाटणामध्ये आपण थोडंसं खोबरं, कांदा भाजून घेतलं आहे आपण, थोडीशी कोथिंबीर, अद्रक लसूण आणि तीळ, शेंगदाणे थोडेसे असे वाटण करून घेतले मस्तपैकी. तर ते सुद्धा वाटण आपलं रेडी आहे, ते सुद्धा याच्यामध्ये परतून घ्यायचं. आणि जेणेकरून इथं राहिलेले वाटणामध्ये आम्ही जेणेकरून आपण कारले शिजवून घेतले, त्या कारल्यालासुद्धा तेच वापरणार आहे. मस्तपैकी मसाला कारला करणार आहे. तर छान असा आता मसाला परतला, जेणेकरून आता इथं आपण मटकीसुद्धा शिजवून घेतली, तीसुद्धा घालून घ्यायची. मस्त जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी टाकून मस्तपैकी उकळी करून घेणार आहे.
चला तर तोपर्यंत आम्ही स्वयंपाक करत होतो, तर आई पण आली होती. तर नऊ वाजले होते तिला यायला आणि ती जेवण वगैरे करून आली होती. आणि इथं कांदा लिंबू कापायचं त्याची तयारी चालू आहे जेवणाची. तोपर्यंत बाळाला इथं थोडंसं पाणी वगैरे पाजून घेतलं. तर तो खेळत होता मस्तपैकी, एवढा प्रवास केला तरी पण. तर बघू शकता तिथं मटकीची भाजी झाली होती. मी इथं कारले चिरून घेत होते. तर छोट्या छोट्या चकल्या करणारे गोल गोल म्हणजे पटकन परतल्या जाईन. तर मटकी शिजत टाकलेली होती आणि मस्तपैकी इथं कारले चिरून आता कारले आता थोडेसे वाफेवर तेलावर परतून घ्यायचे, लगेच मसाल्यामध्ये परतून घेणार आहे. तर बघू शकता सर्व स्वयंपाक रेडी झाला. आता आम्ही इथं जेवण करायला बसलोय. छानपैकी इथं मटकीची भाजी, भातसुद्धा होता, कांदा लिंबू कैरी, मसाल्यातलं कारलं, तर छानपैकी इथं बाजरीच्या भाकरी आणि मस्त तरीबाज मसा मटकीची भाजीसुद्धा होती.
हे असं काढा.
तर मस्त आम्ही जेवण करायला बसलो. या सगळे जेवण करायला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.